नमस्कार मित्रांनो मित्रांनो Aai kuthe kay karte मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली अभिनेत्री म्हणजेच madhurani prabhulakar. मधुराणीला आपण Aai kuthe kay karte मालिकेत अरुंधतीच्या भूमिकेत पाहिलंय. Aai kuthe kay karte मालिकेतून मधुराणीला खूप लोकप्रियता मिळाली. अरुंधतीने आज मराठी प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. मधुराणीने दिलेल्या एका मुलाखतीत तिला कोणती भूमिका साकारायला आवडेल या प्रश्नाचं उत्तर देताना खास खुलासा केला आहे. ती म्हणाली की बॅरिस्टर नाटकातील भूमिकेला खूप छटा असणारी भूमिका साकारायची इच्छा आहे. याशिवाय मधुराणीने आगामी सिनेमाविषयी खास खुलासा केला आहे. महाराष्ट्रातील एक तपस्वी दर्जाच्या असणाऱ्या शास्त्रीय गायिकेवर चित्रपट बनतोय, त्यात मी काम करते, असा खास खुलासा मधुराणीने केलाय. अशा प्रकारे मधुराणी आगामी म्युझिकल बायोपिकमध्ये काम कसा करणार आहे. मधुराणीने या सिनेमाविषयी सविस्तर माहिती सांगितली नाही. मधुराणी स्वतः गायिक गायनकलेमध्ये सक्रिय असल्याने दिग्गज शास्त्रीय गायिकेची भूमिका मधुराणी उत्तम साकारेल यात शंका नाही. तिच्या चाहत्यांना आता सिनेमाची उत्सुकता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला madhurani prabhulakar हिचा अभिनय कसा वाटतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.